नमस्कार मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याची जी पोलीस पाटीलची ॲड निघालेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही आता हे संपूर्ण बेसिक माहिती तर तुम्ही मला माहीतच असेल आणि बघितलंच असेल. कोणी बघितलं नसेल तर टेलिग्राम चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, ते त्या संपूर्ण जाहिराताचे पी डी एफ टाकलेले आहे, तिथे तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. ठीक आहे, तर आता आपण या व्हिडिओमध्ये जी एक्झाम होणार आहे ते इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लिंक सॉरी कमेंट करा. ठीक आहे, तर पोलीस पाटील या पदासाठी तुम्हाला किती मार्कासाठी एक्झाम होणार आहे? ऐंशी मार्कासाठी. तर हे ऐंशी मार्कपैकी तुम्ही पंच्याहत्तर प्लस मार्क कसं पाडू शकता? ठीक आहे, हे पाच मार्काचं इकडे तिकडे होईल मित्रांनो, पण पंच्याहत्तर मार्क तुम्ही कसं पाडू शकता याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि आपल्याकडे पी डी एफ आणि दोन हजार सव्वीसपर्यंत करंट अपडेटेड आहे आणि इतर पण माहिती अपडेटेड आहे संपूर्ण, तर अवेलेबल आहे. ठीक आहे, तर हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर सर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलवरती संपूर्ण पोलीस पाटीलच्या अपडेट येत असतात, प्रश्नपत्रिका आहे, फ्रीमध्ये पी डी एफ दिलेले आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते पण जॉईन करून घ्या. आता याच्यामध्ये <clears throat> जी लेखी परीक्षा आहे ही लेखी प्रश्नपत्रिका जी आहे एक प्रश्न एक गुणासाठी राहील, ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. ठीक आहे, तर याच्यामध्ये सिलेबस काय दिलेला आहे त्यांनी, तर याच्यामध्ये सामान्य ज्ञान, तर सामान्य ज्ञानमध्ये इतर जे सब्जेक्ट्स येतात <clears throat> जसे की भूगोल, विज्ञान, आणखी इतिहास, राज्यशास्त्र, ठीक आहे, हे सब्जेक्ट इन डिटेल कसं वाचाय वाचायचं, ठीक आहे, आणि कोणते पॉईंट्स वाचायचे वाचायचे, ठीक आहे, ते संपूर्ण आपण बघणार आहोत. आणि गणित झालं आणि स्थानिक परिसराची माहिती म्हणजे हिंगोली जिल्ह्याची माहिती, ठीक आहे, आणि चालू घडामोडी, हे तुम्हाला सिलेबस दिलेलं आहे लेखी परीक्षेसाठी. आपण संपूर्ण समोर डिकोडिंग करून बघणारच आहोत मित्रांनो. आणि जी वीस मार्काची तुमची मुलाखत आहे, तुम्ही हंड्रेड पर्सेंट मित्रांनो अठरा मार्क कसे पाडू शकता याबद्दल आपली पी डी एफ अवेलेबल आहे मित्रांनो, संपूर्ण समोर बघणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो तुमचं सामान्य ज्ञानमध्ये कोणते सब्जेक्ट वाचायचे बरं? जर तुम्ही बुक्स यूज करत असाल तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो, पण बुक्समध्ये ना संपूर्ण अपडेटेड नाही आहे आणि police Patil exam to the point म्हणजे नाही आहे, कारण की खूप डिटेल्समध्ये आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही ते वाचायला गेले तर तुमचं खूप टाईम वेस्ट होईल मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यामध्ये भारताचा भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, महाराष्ट्राचा भूगोल, सामान्य ज्ञान हे तुम्हाला जी केचा जो हे आहे मित्रांनो, हे जी केमध्ये हे सब्जेक्ट येतात आणि चालू घडामोडी आणि गणित एक वेगळा सब्जेक्ट. ठीक आहे. तर या पी डी एफमध्ये संपूर्ण सामान्य ज्ञान चालू घडामोडी दिलेली आहे आणि एक वेगळी पी डी एफ मिळेल मित्रांनो तुम्हाला चालू घडामोडीची, ज्याच्यामध्ये दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं स करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी अपडेटेड असेल. ठीक आहे. आणि या पी डी एफ आहे मित्रांनो, मी पी डी एफ दाखवतो तुम्हाला. सामान्य ज्ञान पहिलं सब्जेक्ट घेतलेला आहे भूगोल. तर याच्यात संपूर्ण इन डिटेल अशा रीतीने आपण माहिती घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. जे पॉईंट टू the point घेतलेलं आहे एक्झाम ओरिएंटेड. आणि याच्यामध्ये आता समजा <clears throat> भारताचा भूगोल झाला तर भूगोलावरती अगोदर कसे पी वाय क्यू आलेले आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे या पी डी एफमध्ये टाकलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्हाला <clears throat> या पी डी एफ घ्यायचा असेल तर याची किंमत आहे मित्रांनो एकशे नव्वद रुपये. ठीक आहे. एकशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानची संपूर्ण पी डी एफ भेटेल, गणितची भेटेल, चालू चालू घडामोडीची भेटेल आणि हिंगोली जिल्हा जे आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे. आणि इंटरव्ह्यू पी डी एफ पण भेटेल. हे संपूर्ण तुमचं म्हणजे ऐंशी मार्क प्लस बाकीचे वीस मार्काचे जे इंटरव्ह्यू आहे, ऐंशी नव्वद शंभर असं संपूर्ण शंभर मार्काचं कवर केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही ऐंशी मार्कापैकी पंच्याहत्तर मार्क्स इझिली घेऊ शकता आणि वीसपैकी अठरा मार्क तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये इझिली घेऊ शकता. ठीक आहे. तर या पी डी एफ घेण्यासाठी त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस मित्रांनो हा फोनपे नंबर आहे. या फोनपे नंबरवरती तुम्ही पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट याच नंबरवरती, जो नंबर दिले आहे त्या नंबरवरती पेमेंट करा. आणि हां, तुम्ही स्क्रीनशॉट सेंड केल्याशिवाय पी डी एफ मिळणार नाही आहे मित्रांनो. अगोदर पेमेंट करा, स्क्रीनशॉट सेंड करा, तुम्हाला लगेच या पी डी एफ मिळून जाईल. आता बाकीच्या पण पी डी एफ दाखवतो मित्रांनो. तर ही आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. आता फक्त सिलेबसमध्ये काय दिलेलं आहे अंकगणित, पण बुद्धिमत्तावरती पण प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. तर दुसरीकडे तुम्हाला बुद्धिमत्ताची पी डी एफ मिळणारच नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्हाला माहिती पण नसेल त्याचा अभ्यास करायचा म्हणून. हे संपूर्ण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत संपूर्ण घेतलं गेलेलं आहे मित्रांनो आता यामध्ये. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक वेगळी पी डी एफ आहे. ठीक आहे. आणि अशाच रीतीने मुलाखतीची पी डी एफ, चालू घडामोडीची पी डी एफ आहे मित्रांनो. ठीक आहे. या सर्व पी डी एफ घेण्यासाठी त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या नंबरवरती तुम्ही फोनपे करा आणि स्क्रीनशॉट सेंड करा, तुम्हाला लगेच पी डी एफ मिळून जाईल. आणि टेलिग्रामचे चॅनल पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे संपूर्ण माहिती व इतर अपडेट्स मिळत असतात, ते पण जॉईन करून घ्या. धन्यवाद.